दोन लाख ऐंशी हजारात, साठ हजारात, दोन लाख तीस हजारात, एक लाख साठ हजार.
एक लाख दस हजार,
व्ही I P नंबरमध्ये तुम्हाला मॉडिफाय केलेली गाडी, डिझेल स्विफ्ट घेऊन जा.
तीन लाख दस हजार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आज आलेलो आहे कुठे, एस के मोटर्समध्ये आणि जबरदस्त खतरनाक असा स्टॉक आलेला आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत राजू सर. कसे आहेत सर?
एक नंबर सर,
सर, यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
एक नंबर स्टॉक आहे, स्टॉक अवेलेबल आहे. आता जो पण स्टॉक आहे रेटमध्ये आहे आणि त्याच्यावरती लोन पण होऊ शकतो.
खूप साऱ्या गाड्या मित्रांनो आलेल्या आहेत. सेवन सीटर आहेत, त्याचबरोबर सी एन जीमध्ये पाहिजे असेल सी एन जीमध्ये वगैरे हॅचबॅक गाड्या वगैरे पण उपलब्ध आहेत. एकदम बजेट प्राईसमध्ये मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. सुरुवात मित्रांनो आपण सेवन सीटरपासून करणार आहोत आणि स्टॉकमध्ये आहेत ना तीन ते चार सेवन सीटर गाड्या इथे आलेल्या आहेत, बजेट प्राईसमध्ये मिळणार. सर्वात पहिली पाहू शकता एक्स व्ही फाय हंड्रेड आलेली आहे आणि व्ही I P नंबरमध्ये तुम्हाला मिळते. डबल सेवन डबल फाय गाडीचा नंबर. काय डिटेल आहे?
दो हज़ार पंद्रह का मॉडल है, डीजल, फर्स्ट ओनर, ये आपको आ जाएगी पाँच लाख पचास हज़ार.
पाच लाख पन्नास हजार तुम्हाला ही एक्स व्ही फाय हंड्रेड मिळणार आहे. असले तुम्ही इंटेरियर वगैरे पाहू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त असणार आहे. तर एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही एक्स व्ही फाय हंड्रेड मिळणार आहे. मिनी टँक म्हटलं तरी चालू शकतं. V I P येस, फर्स्ट ओनरमध्ये आणि व्ही I P नंबरमध्ये मिळणार आहे पाच लाख पन्नास हजार.
first owner गाड़ी थी.
दोन दोन इनोवा आलेल्या आहेत, दोन्ही पण तुम्हाला एट सीटरमध्ये मिळणार आहेत. पाहू शकता ही एक आहे, त्याचबरोबर इकडे पाहिलं तर ही पण गाडी इथे अवेलेबल आहे. सर्वात पहिली गाडी सर
टोयोटा इनोवा मॉडल दो हज़ार छह का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, फर्स्ट ओनर है, इसके पेपर छब्बीस तक क्लियर है.
ओके,
ये आपको दे देंगे दो लाख अस्सी हज़ार रुपये.
दोन लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला एट सीटर इनोवा गाडी मिळणार आहे. एकदम टकाटक गाडी आहे, प्लस सी एन जी पण बसवलेलं आहे. सर, सी एन जीवरती ॲव्हरेज किती असेल साधारण?
सी एन जी भी एवरेज देगी बीस तक.
तर ज्यांना कोणाला लो बजेटमध्ये इनोवा गाडी घ्यायची असेल स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे.
Petrol plus C N G, first owner है.
फर्स्ट ओनर गाडी असणार.
टोयोटा इनोवा दो हज़ार सात का मॉडल है, डीजल टॉप एंड मॉडल गाड़ी है, इसके पेपर दो हज़ार सत्ताईस तक क्लियर है. ये आपको आ जाएगी तीन लाख दस हज़ार रुपये में.
तीन लाख दहा हजारात मिळणार आहे मित्रांनो. डिझेलमध्ये तुम्हाला टॉप अँड वेरियंट गाडी मिळणार आहे. तर दोन्ही पण एकदम बजेट प्राईसमध्ये मिळत आहेत. कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला? एस के मोटर्समध्ये. बरेच जण आहे ना सिडान कार शोधत असतात आणि ती पण सी एन जीमध्ये शोधत असतात. तर स्टॉकमध्ये इथे तुम्हाला ही वेंटो गाडी पाहायला मिळणार आहे जी सी एन जीमध्ये. काय डिटेल आहे सर?
वी डब्ल्यू वेंटो दो हज़ार बारह का मॉडल है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है, ये आपको आ जाएगी दो लाख पंचानवे हज़ार में.
दोन लाख पंच्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला ही वेंटो गाडी मिळणार आहे. सी एन जीवरती ॲव्हरेज किती असेल?
सी एन जी में पच्चीस का एवरेज थी.
सी एन जी बसलं तर बूटमध्ये पण बऱ्यापैकी स्पेस तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. आणि सर आलं तर मान सन्मान.
हो हो जाएगा.
पोलो जबरदस्त मित्रांनो मॉडिफाय केलेली गाडी असणार आहे. स्पोर्ट्स कार म्हटलं तरी चालू शकतं. काय डिटेल असणार?
वी डब्ल्यू पोलो मॉडल दो हज़ार सोलह का है, automatic T S I G T गाड़ी है ये ये आपको आ जाएगी पाँच लाख चालीस हज़ार रुपये.
पाच लाख चाळीस हजारात मिळणार आहे गाडी. एकदा व्हिडिओच्या मार्फत पाहू शकता.
एकदम जबरदस्त गाडी आहे, पूर्ण रॅप केलेली आहे ड्युअल टोन कलरमध्ये आणि कलर पण एकदम शाईन करतोय. प्रोजेक्टर हेडलॅम्प्स वगैरे लावलेले आहेत, पाहू शकता. अलॉय व्हील्स वगैरे पण मिळत आहेत. प्लस अजून एक खास फीचर म्हणजे साठ हजाराचा मित्रांनो सायलेन्सर पण गाडीला बसवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे त्याचे क्लिप्स वगैरे पण दाखवतो. तर अशी जबरदस्त पोलो पण इथे स्टॉकमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाच लाख चाळीस हजार.
चालीस हज़ार।
कार आलेली आहे वर्ना.
हुंडई वरना मॉडल दो हज़ार बारह का है, पेट्रोल फर्स्ट ओनर, ये आपको आ जाएगी तीन लाख पचासी हज़ार में।
तीन लाख पंच्याऐंशी हजारात तुम्हाला वर्ना मिळणार आहे. पाहू शकता ही पण गाडी स्टॉकमध्ये. बरेच जण कमेंट करत असतात वर्ना आणा, ही पण एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला इथे एस के मोटर्समध्ये मिळणार आहे. स्विफ्ट आलेली आहे डिझेलमध्ये.
मारुति स्विफ्ट दो हज़ार तेरह का मॉडल है, diesel V D I, second owner, ये आपको आ जाएगी तीन लाख पंचहत्तर हज़ार में।
तीन लाख पंच्याहत्तर हजार डिझेल स्विफ्ट घेऊन जा, लवकर अवेलेबल होत नाही, स्टॉकमध्ये आलेली आहे आणि वीस प्लस ॲव्हरेज पण गाडीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अजून एक एट सीटर गाडी आलेली आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, फाय डबल थ्री फाय असणार आहे. व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला गाडी मिळते. गाडी
और रेनॉल्ट लॉजी मॉडल दो हज़ार पंद्रह का है, फर्स्ट ओनर गाड़ी है, डीजल तिरासी हज़ार सर्विस रिकॉर्ड के साथ चली है, ये आपको आ जाएगी चार लाख अस्सी हज़ार रुपये में।
चार लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. अर्टिगा वगैरे शोधत असाल या गाडीकडे पण मित्रांनो तुम्ही जाऊ शकता, त्याच्या पण अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला थोडी लेटेस्टची गाडी मिळून जाईल
एवरेज भी इसके इसका अठारह बीस एवरेज देती है ये डीजल पे।
नक्कीच. तर ही पण गाडी मित्रांनो एट सीटर इथे अवेलेबल आहे, व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला मिळते. पुढे डिझेल रॉकेट मित्रांनो आलेलं आहे, पाहू शकता शेवरलेटची क्रूज आलेली आहे, फुल्ली लोडेड गाडी.
दो हज़ार बारह का मॉडल है, diesel top end model, button start, ये आपको आ जाएगी दो लाख साठ हज़ार रुपये में।
दोन लाख साठ हजार मित्रांनो क्रूज गाडी घेऊन जा. गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. बरेच जण डिमांड करत असतात क्रूजची, तर स्टॉकमध्ये इथे पाहायला मिळेल. मित्रांनो तुम्ही क्लासिक कारचे शौकीन असाल तर तुमच्यासाठी सरांनी इथे अँबॅसिडर पण आणलेली आहे. तर काय डील असणार आहे?
ये गाड़ी है नाइन्टी फाइव का मॉडल, इसके पेपर क्लियर करके मिलेंगे आपको आठ उनतीस तक। ये आपको आ जाएगी, डीजल गाड़ी है, ये आपको आ जाएगी एक लाख साठ हज़ार।
एक लाख साठ हजार
हाँ, पूरे पेपर क्लियर करके।
एकोणतीसपर्यंत. तर पाहू शकता पुढे अजून पाच वर्ष पण तुम्ही गाडी वापरू शकता. आलेली आहे रिट्स एम एच चौदामध्ये
मारुति रिट्ज़ दो हज़ार ग्यारह का मॉडल है, petrol Z X I first owner, ये आपको आ जाएगी दो लाख तीस हज़ार रुपये में।
दोन लाख तीस हजारात टॉप एंड वेरियंट मित्रांनो रिट्स गाडी घेऊन जा. ही पण गाडी टाकाटाक असणार आहे, व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करून घ्या. पुढे आलेली आहे Santro petrol plus C N जीमध्ये असणार.
हुंडई सेंट्रो जिंग मॉडल दो हज़ार छह का है, इसके पेपर छब्बीस तक क्लियर है, सेकेंड ओनर में गाड़ी है, ये आपको आ जाएगी एक लाख दस हज़ार रुपये में।
एक लाख दहा हजारात petrol plus C N G गाडी घेऊन जा. ज्यांचं बजेट कमी आहे डेफिनेटली या सी एन जी गाडीकडे तुम्ही जाऊ शकता. अजून एक पोलो स्टॉकमध्ये इथे आलेली आहे, हिची गाडी आहे
वी डब्ल्यू पोलो मॉडल दो हज़ार ग्यारह का है, पेट्रोल सेकेंड ओनर, ये आपको आ जाएगी दो लाख चालीस हज़ार रुपये में।
तर ही दोन लाख चाळीस हजारात मिळणार आहे. तर दोन दोन पोलो मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. तुम्हाला स्पोर्टी लुकमध्ये पाहिजे असेल तर ती गाडी इथे उपलब्ध आहे.
आणि नॉर्मल लुकमध्ये पाहिजे असेल तर इथे पण ही तुम्हाला पोलो मिळून जाईल दोन लाख चाळीस हजार.
चार
पुढे I twenty आलेली आहे आणि ही तुम्हाला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये मिळणार आहे.
Hyundai आई ट्वेंटी मॉडल दो हज़ार दस का है, पेट्रोल प्लस सी एन जी गाड़ी है. ये आपको आ जाएगी एक लाख पचासी हज़ार में फाइनल है विथ ट्रांसफर.
तर नॉन निगोशिएबल प्राईस असणार आहे मित्रांनो एक लाख पंच्याऐंशी हजारात petrol plus C N G I twenty गाडी घेऊन जा. इंटेरियर वगैरे पण जबरदस्त आहे, लेदरच्या सीट्स वगैरे बसवलेले आहेत, एकदम कम्फर्टेबल असणार आहेत. ब्लॅक ब्युटी आलेली आहे मित्रांनो, शेवरलेटची बीट आलेली आहे.
दो हज़ार ग्यारह का मॉडल है, पेट्रोल गाड़ी है, ये आपको आ जाएगी एक लाख तीस हज़ार रुपये में.
तर एक लाख तीस हजारात मित्रांनो ही बीट तुम्हाला मिळणार आहे. पण चेक करा, लेदर सीट्स वगैरे बसवलेल्या आहेत. मित्रांनो एकदम बजेट गाडी आलेली आहे आजच्या स्टॉकमधली, नॅनो आलेली आहे. नॅनो काय डील आहे?
दो हज़ार ग्यारह का मॉडल है, पेट्रोल फर्स्ट ओनर गाड़ी है, ये आपको आ जाएगी ओनली साठ हज़ार रुपये में.
एकच नंबर मित्रांनो, फक्त आणि फक्त साठ हजारात तुम्हाला ही नॅनो मिळणार आहे, ती पण सिंगल ओनर गाडी असणार आहे. ज्यांचा बजेट कमी आहे मित्रांनो आणि सिटी त्या सिटीत फिरवायला वगैरे गाडी पाहिजे असेल डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. पुढे अजून एक डिमांडिंग सिडान कार आलेली आहे मित्रांनो, होंडा सिटी आलेली आहे.
होंडा सिटी मॉडल दो हज़ार बारह का है, पेट्रोल फर्स्ट ओनर गाड़ी है ये भी, ये आपको आ जाएगी तीन लाख चालीस हज़ार रुपये.
तीन लाख चाळीस हजारात तुम्हाला होंडा सिटी मिळणार आहे. ही पण एकदम जबरदस्त गाडी आहे आणि बरेच जण डिमांड करत असतात होंडा सिटीची, स्टॉकमध्ये इथे आलेली आहे.
हुंडई सेंट्रो जिंग मॉडल दो हज़ार दस का है, पेट्रोल फर्स्ट ओनर गाड़ी है ये भी, ये आपको आ जाएगी एक लाख बीस हज़ार रुपये में.
हम्म. एक लाख वीस हजार मित्रांनो घेऊन जा. तर दोन दोन सँट्रो इथे अवेलेबल आहेत, एक पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, ही तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये मिळून जाईल. पुढे टी परमिटमध्ये मित्रांनो डिझायर गाडी आलेली आहे. ज्यांना कोणाला पुणे शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करायचा असेल त्यांच्यासाठी ही कार आणलेली आहे. सर काय डील असणार आहे?
Maruti Swift Dzire diesel V D I दो हज़ार उन्नीस का मॉडल है, ये आपको आ जाएगी पाँच लाख पचास हज़ार विथ पेपर क्लियर, पूरे दो साल के लिए पेपर क्लियर आएंगे.
तर पूर्ण पेपर क्लिअर करून तुम्हाला ही गाडी मिळणार आहे पाच लाख पन्नास हजार रुपयामध्ये. तर मित्रांनो तुम्ही एस के मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, एकदम बजेट प्राइसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता दोन शब्द.
हमारे यहाँ आइए, आपको एकदम रिजनेबल प्राइस में गाड़ी देंगे और गाड़ी नाम पे करके देंगे, गाड़ी में छः सिक्स मंथ की वारंटी देंगे. कोई भी गाड़ी लो, जो बहुत सी गाड़ी है जिसमें लोन हो जाता है, बहुत सी गाड़ी जिसमें नहीं लोन होता है उसमें लोन हो जाएगा, आप लोन करके देंगे.
तर मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. कुठे? एस के मोटर्समध्ये. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.